बुलढाण्याच्या नांदुरानंतर आता खामगावमधून सुद्धा पोलिसांनी 20 तलवारी जप्त केलेल्या आहेत. तलवारींप्रकरणी 13 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तलवारी जप्त केल्यानंतर अनेक चर्चांना उधाण सुद्धा आलंय. Parbhani च्या गंगाखेडमधील राणी सावर गावामधील ग्रामसभेमध्ये गावकऱ्याला मारहाण झाली. पाण्याचा प्रश्न विचारल्यामुळे सरपंचाच्या पतीने मारहाण केल्याचा आरोप. 2 आरोपींविरोधात पिंपळदरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. जालन्याच्या भोकरदनमधील पारद गावामध्ये खळबळजनक घटना. कौटुंबिक वादामधून पत्नीची हत्या करून पतीची गळफास घेऊन आत्महत्या. पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. जालन्यामधील गोंदीमधील एका वाळू तस्करावर MPDA अंतर्गत कारवाई. आरोपी एका वर्षासाठी मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध. जिल्हाधिकाऱ्यांनी पारित केला स्थानबद्धतेचा आदेश. कोल्हापूरच्या सिद्धार्थनगर दगडफेकी प्रकरणी दोन्ही गटातील 400 जणांवर गुन्हा. मंडळाच्या वर्धापन दिनादिवशी लावलेल्या फलक आणि साऊंड सिस्टीमच्या वादामधून झाली होती दगडफेक. लक्ष्मीपुरी पोलिसांकडून दंगलीचा गुन्हा. जालन्यामध्ये देशी विदेशी दारूची दुचाकीवरून बेकायदा वाहतूक करणारा जेरबंद. बदनापूर पोलिसांची कारवाई. 62,400 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त. बुलढाण्यामधील सैलानीमध्ये 2 टोळांमधील वर्चस्वाच्या वादामध्ये सराईत गुन्हेगाराची चाकूने भोसकून हत्या. 3 आरोपींना अटक. जालन्यामधील अंबड चौफुली परिसरामध्ये जुन्या वादामधून एकावर चाकूचा हल्ला. या घटनेमध्ये आकाश कैलास शेजूळ गंभीर जखमी. रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू. चाकू हल्ला करणाऱ्यास पोलिसांनी घेतलं ताब्यात. जालन्यामधील जाफराबादमध्ये वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा. कारवाईमध्ये 2 महिला आणि 1 पुरुष आरोपीला अटक. 2 पीडित महिलांची सुटका. पुण्यामध्ये बनावट सोनं खरं असल्याचा भासवत सराफ दुकानदारांची फसवणूक. 3 आरोपींना अटक. 8 लाख रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त.